कळवण रवींद्र शंकरराव देवरे महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार CPM पक्षाचे कॉम्रेड JP Gavit हे आमच्या महाविकास आघाडीतर्फे 2024ची विधानसभेची निवडणूक लढवत आहे. आणि JP Gavit साहेब यांचं सर्वसामान्य तळागाळातील जनतेकरता, आदिवासी बांधवांकरता व सर्वसामान्य जनरल जनतेकरताही एक मोलाचं योगदान आहे. आणि कोणाच्याही प्रश्नांच्या बाबतीत ते लढा उभारून आणि त्या सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतात. तरी होऊ घातलेल्या या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतर्फे घटक पक्ष म्हणून कॉम्रेड JP Gavit साहेब यांना उद्या होणाऱ्या 20 तारखेच्या मतदानाच्या वेळेला 1 नंबरचं बटन दाबून विळा हातोडी तारा याला प्रचंड मताने निवडून द्यावी. निवडून गेल्यानंतर ते सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी आपल्याला कायमस्वरूपी लढा देत राहतील आणि ते आपल्याला हक्काचा आमदार म्हणून या तालुक्यामध्ये आपल्याला सर्वांना ची जबाबदारी की त्यांना या निवडणुकीत विजयी करायची. आदिवासी समाज, जनरल समाज याच्यासाठी लढा देऊन पायी लाँग मोर्च मुंबईपर्यंत नेऊन आणि मराठा समाजाच्या व आदिवासी समाजाच्या 13 मागण्या या विद्यमान सरकारला आणि संसद भरून आणि ते त्यांना मान्य किंवा त्या मागण्या मान्य केल्याचं आपण सर्वांनी TVच्या माध्यमातून आदरणीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांच्या असणाऱ्या भाषणातनं ते आपण सर्वांनी आपण ते बघितलं आहे. त्यामध्ये खास करून कांद्याचे भाव नव्हते, त्यासाठी कांद्याला अनुदान म्हणून 500 रुपये द्यावं अशी त्यांची मागणी होती. तडजोडीमध्ये 350 रुपये शासनाने ते अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केलं. तसेच लघु पाटबंधारे ओतूर, लघु पाटबंधारे जामशेत हे गेल्या 40 वर्षापासून प्रलंबित असलेले बाजार साठवण बंधारे म्हणजे MI tank हे सुद्धा त्या 13 मागण्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्र्यांनी मंजूर करून आणि नवीन त्याला प्रशासकीय मान्यता देण्यासाठी कलेक्टरांना आदेश देऊन आणि त्याची प्रशासकीय मान्यता होऊन आणि त्याला अनुदानही प्राप्त करून दिलेलं आहे. त्यामध्ये साहेबांचं सगळ्यात मोठं योगदान म्हणजे आता उद्याच्या भविष्यात या BJP सरकारला संविधान बदलायची वेळ आली तर त्या सर्व समाजांना त्याचं हे धोका होणार आहे किंवा इतरही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी शासना स्तरावर साहेब लढा देत आहेत. त्यासाठी आपल्याला पुढील काळामध्ये आपल्या न्याय हक्कासाठी शासनाला वाचा फोडण्यासाठी आदरणीय JP Gavit साहेबांना निवडून द्यावी ही कळकळीची विनंती.